नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यातील नंदीवाडी येथील प्रगतशील शेतकरी व जनशक्ती कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संचालक यांचे वडील व नंदी ग्रामपंचायत माजी अध्यक्ष व सदस्य अर्चना वंजिरे यांचे सासरे श्रीपती सुबाना वंजिरे यांचा ऐंशीवा वाढदिवस तुलाभार कार्यक्रम नंदीवाडी ग्रामस्थ व वंजिरे कुटुंबांच्याकडून मोठ्या उत्साहात मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. धार्मिक विधी व होमहवन नंदीचे गंगाराम स्वामी यांनी केले. श्रीपती वंजारे यांचा जन्म एक नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी झाला होता. त्यांचे शिक्षण सातवीपर्यंत झाले होते. त्यांना एक भाऊ, दोन बहिणी होत्या. तसेच त्यांना दोन मुले, एक मुलगी असा परिवार आहे. मोठा मुलगा के एस आर टी सीमध्ये ड्रायव्हर म्हणून कार्यरत असून दुसरा मुलगा जनशक्ती कोऑपरेटिव्ह सोसायटी मलिकवाड येथे संचालकपदी असून प्रगतशील शेतकरी आहे. तर त्यांची एक सून महादेवी महादेव वंजिरे गृहिणी असून त्यांची लहान सून अर्चना सदाशिव वंजिरे या ग्रामपंचायत सदस्य व माजी ग्रामपंचायत अध्यक्ष स्थान संपादन केल्या होत्या. तर मुलगी अब्दुललाट येथे गृहिणी आहेत. त्यांना पाच नातवंडे व एक नात असा मोठा परिवार आहे. या कार्यक्रमास नंदी माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार, संजय खिराई, पद्मन्ना पुजारी, प्रकाश आवटे, नाना नाईक, तमन्ना केंचणावर, राजू शिंदे, अण्णा चिनगे, लक्ष्मण गवंडी, मारुती हवालदार, सुशांत वंजिरे, रतन वंजिरे, विलास वंजारे, प्रल्हाद पांडव, सुनील वंजिरे, संभाजी पाटील, धनाजी पाटील व वंजारे परिवार तसेच नणदी तसेच नणदीवाडी मलिकवाड एकसंबा परिसरातील मान्यवर उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी नणदी प्रतिनिधी संपतराव थोरात.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.